आपले शिवसेनेचे मुख्य नेते, राज्याचे उपमुख्यमंत्री eknath shinde साहेब, आपले केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधव साहेब यांच्या उपस्थितीमध्ये बुलढाणा येथील उबाठा गटाच्या माजी जिल्हाप्रमुख जिजाताई राठोड यांचा पक्षप्रवेश या ठिकाणी होत आहे. राष्ट्रवादीच्या माजी जिल्हाध्यक्ष अनुजाताई साबळे यांचा देखील प्रवेश या ठिकाणी होत आहे. जिल्हा सरचिटणीस सरलाताई बाहेकर, अरुणभाऊ डोंगरे, दीपाली पांचोळ आणि विजय राठोड. मी साहेबांना विनंती करतो की आपण शेला देऊन यांचा पक्षप्रवेश करावा.
एकनाथराव शिंदे साहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. एकनाथराव शिंदे साहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. Shivsena
Mobile mobile
Shivsena.
आणि त्यांचा मोबाईल नंबर टाका.